माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी मनापासून स्वागत केलं. या अगोदर ते अनेक वेळा आलेले आहेत. कार्यकर्त्यांकडे जाता सगळ्यांना सन्मान देता, त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. आज ते आल्यानंतर मी दरवाजामध्ये स्वागत करत असताना त्यांना सांगितलं, साहेब मी नाराज नाही, आपली इच्छा होती, प्रयत्न होते, तीव्र आपल्या मनातून होते, भावना होती विनोदला उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु आपल्या काही गणितामुळे मिळाले नाही. मला कुठलीही अपेक्षा नाही. आणि आज ते भेटले, कौटुंबिक चर्चा होती, मला भेटले, सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना भेटले, कुटुंबाच्या सदस्यांना भेटले, खेळी खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा झाली.
नेमकं काय आश्वासन आपल्याला भेटलेलं आहे? कारण
कुठलंही आश्वासन मी मागितलेलं नाही. जर मला आश्वासन पाहिजे असतं तर त्यांनी आल्यानंतर मी फॉर्म भरणार नाही भूमिका घेतली असती. मी Maharashtra त पहिला उमेदवार आहे जो स्पष्टपणे भूमिका मांडली, कुठलाही डाग मला माझ्यावर लावून घ्यायचा नाही आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे माझे सहकारी म्हणतील ते भूमिका माझी राहील. मी जिल्ह्यात फिरतोय माझे सर्व सहकाऱ्यांसोबत, हे सर्व जे निर्णय घेतील तो कोणताही उमेदवार असेल मी त्याचा प्रचार करेन.
मुख्यमंत्री असं म्हणाले की तुम्ही महायुतीचा प्रचार करा.
मुख्यमंत्री महोदय सन्माननीय, त्यांना पूर्ण Maharashtra ची जनता प्रिय आहे, त्यामुळे ते बोलले असतील, मी त्याच्यावर कुठलाही प्रकारचा शब्द शब्द बोलणार नाही. साहेब म्हटले असतील, परंतु आम्ही सगळे मिळून हा निर्णय घेऊ.